जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातून सप्तशृंगी गडावर हजारे भाविकांची जिल्हाभरातून दर्शनासाठी पायी पदयात्रा. रामनवमीपासून सुरू असलेल्या या पदयात्रेत वृद्धांपासून बालकांपर्यंत सर्वच शेकडोंच्या संख्येने भाविक सहभागी होत. नंदुरबारच्या रस्त्यावरून जातानाचे दृश्य सध्या वाढत्या तापमानात सुद्धा मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. रामनवमीपासून सप्तशृंगी देवीच्या चैत्र उत्सवाला सुरुवात होत असते, त्यामुळेच नंदुरबार जिल्ह्यातून दरवर्षी हजारो भाविक पायी गडावर रवाना होत असतात. यंदा देखील अशाच पद्धतीने शेकडो भाविक सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी गडाकडे रवाना होत असताना दिसून येत आहे. सध्या नंदुरबार जिल्ह्यात तापमानाचा पारा हा 40 अंशाच्या पार असताना देखील भर कडक उन्हात भाविक पायपीट करताना दिसून येत असून, त्यांना अन्नदान आणि अन्य सुविधांच्या अनुषंगाने दात्यांकडून ठिकठिकाणी स्टॉल उभारण्यात आल्याचे चित्र देखील दिसून येत आहे. चैत्र पौर्णिमेपर्यंत हे भाविक गडावर दाखल होत असतात. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.